नमस्कार. मध्ये आठवतंय कुणीतरी 3 मिनिटांमध्ये देवेंद्र फडणवीस आणि ब्राह्मणांना संपवून टाकण्याची एक धमकी दिली होती, त्यावरून प्रचंड मोठा गदारोळ झाला होता, आठवतंय ना? असंच कुणीतरी रागारागात बोलत असतं आणि त्याचा वेगवेगळे पडसाद परिणाम उमटत असतात. यानंतर जे समाजामध्ये प्रतिक्रिया उमटल्या, आपणही त्यावरचा एक व्हिडिओ केला होता, त्या प्रतिक्रिया देखील खूप मोठ्या होत्या. मला मराठवाड्यातील एका व्यक्तीची या विषयावरची प्रतिक्रिया तुम्हाला पहिल्यांदा दाखवायची आहे, बघून घ्या. या मराठवाड्यातील हे सन्माननीय व्यक्ती मुस्लिम धर्माचे अभ्यासक प्रसारक आहेत, जे मुस्लिम धर्माच्या संबंधीच्या वेगवेगळ्या गोष्टी स्पष्ट मराठीत सांगत असतात, अगदी फेसबुक लाईव्ह करतात आणि ते काही बाई काही बाई बोलत असतात. ही पोस्ट बघितली आणि त्यांनी जो ब्राह्मण समाजावरती केल्या गेलेल्या वक्तव्याचा तीव्र निषेध व्यक्त केला, तेव्हा मला त्या सन्माननीय व्यक्तीला हात जोडून सांगायचं आहे, हिंदू असलेल्या मराठ्यांच्या हातून 3 मिनिटात मरण चांगलं परवडलं, ब्राह्मण म्हणून 3 मिनिटात मारणाऱ्या मराठ्यांच्या हातून मरण स्वीकारणं केव्हाही चांगलं, कारण ते आपले आहेत. पण ही अशी आमचीच वाट लावणारी सहानुभूती आम्हाला नको आहे, अजिबात नको आहे. कारण या अशा सहानुभूतीच्या माध्यमातूनच तुम्ही आजवर अशा भिंती टाकण्याचं काम करत आलेले आहात. हिंदू धर्मातल्या अमुक एकाविषयी सहानुभूती दाखवायची, तमुक एकाविषयी सहानुभूती दाखवायची आणि प्रसंगानुरूप बाजू घेत राहायची, हे धंदे आता बंद झाले पाहिजेत. प्रश्न आमचा आहे, आम्ही बघून घेऊ, म्हणजे त्याचं काय करायचं ते आमचं आम्ही ठरवून घेऊ. हा हिंदूतला वाद नव्हे, हा हिंदूमध्ये एकमेकांच्या साठी एक आपल्या आपल्या वाटा मिळण्यासाठीचा असलेला थोडा छोटा मोठा संघर्ष आहे, तो आम्ही निपटून घेऊ. कारण आजवर तुम्ही असंच करत आलेले आहात. काय केलं, ज्यांनी धमक्या दिल्याचा निषेध व्यक्त करताय ना, त्यांच्यासाठी तुम्हीच अन्य जातींना विरोध म्हणून सोबत करायला गेलेले होता. म्हणजे काही नेत्यांच्या हातून कबरीवर चादरी चढवणं, दर्ग्यावर चादरी चढवणं, असे सुद्धा उद्योग करून घेण्यात आले. म्हणजे तिकडेही सांगायचं तुमच्यावर अन्याय झालाय, आम्ही तुमच्या सोबत आहोत. इकडेही सांगायचं तुमच्यावर अन्याय झालाय, आम्ही तुमच्या सोबत आहोत. हा आग लावण्याचा धंदा म्हणतात याला, आग लावण्याचा धंदा. म्हणून अगदी स्पष्ट सांगतो, या हिंदू असलेल्या आमच्या मराठा बांधवांच्या हाताने एक वेळ मरण पत्करू, पण तुमच्या सहानुभूतीची अपेक्षा, अभिलाषा अजिबात नाही. उलट ती तुम्ही अन्य कोणाला देऊ नये यासाठी आम्ही सांगत राहू. मी यासाठी हे सांगतोय की याच महोदयांची एक कविता त्यांच्या फेसबुक अकाउंटवर केलेली माझ्या वाचण्यात आली. ती कविता त्यांच्या फेसबुक अकाउंटवरची जशास तशी वाचून दाखवतो, ती ऐका. माझ्या शिवबांनी वाचलंय कुराण, मावळ्या तूही वाचणार का रे? माझ्या शिवबांनी गायले स्तवन अल्लाचे, मावळ्या तूही गाणार का रे? माझ्या शिवबांनी जोडल्या जातीपाती, मावळ्या तूही जोडणार का रे? माझ्या शिवबांनी बांधलीय मशीद, त्या मशिदीत तूही जाणार का रे? ऐकलीत? ही कविता वाचल्यानंतर त्यांच्याच पोस्टवर आमच्या एका मित्रांनी अशा स्वरूपाची एक कविता करून टाकली आहे. तीही कविता तुम्ही ऐका. ती ऐकली पाहिजे यासाठी की त्यांच्याच भाषेत त्यांच्याच पद्धतीत त्यांना काही प्रश्न विचारण्यात आले आहेत. तीही कविता ऐकून घ्या, बघून घ्या. माझ्या शिवबांनी वाचले रामायण, नौशाद तुम्ही पण वाचणार का हो? माझ्या शिवबांनी गायले स्तवन श्रीकृष्णाचे, नौशाद तुम्ही ते गाणार का हो? माझ्या शिवबांनी हर हर महादेव मंत्र जप केला, नौशाद तुम्ही पण तो करणार का हो? माझ्या शिवबांचा धर्म होता हिंदू, नौशाद तुम्ही पण तो स्वीकारणार का हो? माझ्या शिवबांनी बांधली मंदिरे, नौशाद तुम्ही रामाचे दर्शन घेणार का हो? माझ्या शिवबांनी धार्मिक कट्टरतेचा काढला कोथळा, नौशाद अफजल्या औरंग्याला तुम्ही पण असेच कोलणार का हो? काय वाटतंय? देतील हे महोदय उत्तर त्याला? देतील? म्हणजे शिवबांनी जे केलं ते त्यांच्या मावळ्याला करायला लावायचं असेल तर शिवबांनी जे जे केलं आहे ते ते या महोदयांनी सुद्धा करणं आवश्यक आहे. आणि काय केलं होतं शिवबांनी? शिवबांनी महादेवाचा जागर केला होता. शिवबांनी भवानी मातेची पूजा केली होती. शिवबांनी अफजुल्ल्याचा कोथळा काढला होता. शिवबांनी शाहिस्तेखानाची बोटं छाटली होती. शिवबांनी औरंग्याला यमसदनी धाडण्यासाठी जंग जंग पछाडलं होतं. औरंगजेबाला शिवरायांचा पराभव करणं जमलं नव्हतं. हे त्या सगळ्या माणसांना वाईट म्हणतील का, एवढाच माझा छोटा प्रश्न आहे. जसं मावळ्यांनी मशिदीत जावं, कुराण वाचावं असं त्यांना अपेक्षित आहे, तसं त्यांनीही शिवमंदिरात यावं, रामायण वाचावं, महाभारत वाचावं, शिवबांनी जिथे वंदन केलं तिथेही वंदन करावं, एवढीच छोटी अपेक्षा आहे. नमस्कार. आता.